थायलंड येथून मायदेशी परतलेले भिक्खू संघाची रॅली काढून उपासकांनी केलं भव्य स्वागत. कोपरगाव, रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी The Buddhist Society of India, समता सैनिक दल, अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमानानं सुवर्णभूमी थायलंड येथून अगंबो विरयांग सिरिंधरो मार्गदर्शित गुरुचा प्रशिक्षण अर्जित करून आलेल्या पूजनीय भिक्खू संघाचा भिक्खू मिलिंद बोधी मुंबई, भिक्खू शाक्यपुत्र अमृतानंद गंगापूर, भिक्खू आनंद सुमन सिरी कोपरगाव, खेवधम्मो नागपूर, भिक्खू काश्यप कोपरगाव, भिक्खू भारद्वाज, भिक्खू धम्मसिरी उक्कडगाव व श्रामनेर सिद्धार्थ सरमडीकर जत, सोहम साळवे अहमदनगर, प्रबुद्ध भातंकर कोपरगाव, बाळासाहेब सोनवणे शिवरे निफाड वरील सर्व भिक्खू संघाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे आगमन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भिक्खू संघाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजा करण्यात आली. समता सैनिक दलाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भिक्खू संघाला सलामी देण्यात आली. त्यानंतर बुद्धम शरणम गच्छामीच्या स्वरात धम्म रॅली काढण्यात आली. लुंबिनी उपवन बुद्ध विहार येथे रॅलीचं आगमन होताच भिक्खू महासंघाचे फटाक्यांच्या आतिषबाजीनं उपासक आणि उपासिकांनी स्वागत केलं. बुद्ध विहारात भगवान गौतम बुद्ध व बुद्धगया येथून आणलेले बोधिवृक्षांचं पूजन करून भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनातील प्रसंगाचे छायाचित्राचं फलकाचं अनावरण भिक्खू संघाच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष पूज्य भिक्खू कश्यप कोपरगाव व पूज्य भिक्खू धम्मसिरी उक्कडगाव हे होते. आलेल्या सर्व उपासकांना भिक्खू संघानं पंचशील त्रिसरण दिले. यावेळी भिक्खू शाक्यपुत्र अमृतानंद, भिक्खू आनंद सुमन सिरी, भिक्खू मिलिंद बोधी, भिक्खू खेवधम्मो, श्रामणेर प्रबुद्ध भातनकर, श्रामणेर सोहम साळवे, श्रामणेर बाळासाहेब सोनवणे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना उपस्थितांना गहिवरून आले. तसेच यावेळी भिक्खू शाक्यपुत्र अमृतानंद यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे शिर्डी, तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी आणि आलेले सर्व उपासक वर्ग यांनी भिक्खू संघाचे वैयक्तिक स्वागत केले. आलेल्या पाहुण्यांचं आयोजकांच्या वतीनं आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, मयूर भामरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी कार्यक्रमाचं आकर्षक म्हणून वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात आला होता. तसेच कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण म्हणून LED screen बसविण्यात आला होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आनंद सोनपसारे यांनी केलं आणि आलेल्या सर्व उपासक उपासिकांचे आभार विजय भातनकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी The Buddhist Society of India, समता सैनिक दल कोपरगाव, अखिल भारतीय भिक्खू संघ यांनी परिश्रम घेतले. उपसंपादक अनिल नवगिरे, Samrat News.